दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटण्याचे षडयंत्र, राज्यात शांतता नांदावी यासाठी सद्भावना यात्रेची गरज, हर्षवर्धन सपकाळ. दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटण्याचे षडयंत्र, राज्यात शांतता नांदावी यासाठी सद्भावना यात्रेची गरज आहे, असं मत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज नागपूरमध्ये काँग्रेसने आयोजित केलेल्या सद्भावना शांती मार्चवेळी व्यक्त केले. नागपूर शहरात सामाजिक सौहार्द आणि शांतता नांदावी यासाठी काँग्रेसने सद्भावना शांती मार्च काढला. आजच्या पदयात्रेत दीक्षाभूमी, ताजुद्दीन बाबा आणि टेकडी गणेश मंदिरात दर्शन घेऊन सद्भावनेचे साकडे घालण्यात आले. या मोर्चात प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते विजय वडेट्टीवार, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की का नागपुरात झालेल्या हिंसाचारावेळी मुख्यमंत्री पोलिसांना फोन करत होते, पण पोलीस फोन उचलत नव्हते, असे भाजपा आमदार सांगत होते. यामधून दंगलीचे प्रायोजक कोण होते हे वेगळं सांगण्याची गरज नाही. राज्य टिकण्यासाठी दंगली घडवल्या जात आहेत आणि या दंगलींच्या आडून महाराष्ट्र लुटला जातो आहे. उद्योगपतींना जमिनी दिल्या जात आहेत. आपल्याला एकजुटतेने सद्भावनेच्या मार्गाने जावं लागणार आहे. संविधानाचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जायचं आहे. राहुल गांधी यांचे मोहब्बत की दुकान उघडायचं आहे. सत्तेसाठी काही लोक भावाभावात, जातीपातीत भांडणे लावत आहेत. सत्तेसाठी अशांतता पसरवणाऱ्यांनी जाती धर्मात, भावाभावात भांडणे लावू नये, असं आवाहन सपकाळ यांनी केलं आहे.
वातावरण कुठेतरी निर्माण झालेलं आहे. आणि विशेष करून महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सरकारमधील बेजबाबदार मंत्र्यांनी चुकीचे विधान करणे, तेढ निर्माण होणारे विधान करणे आणि कायदा हा महाराष्ट्रात काम करत नसल्यामुळे गुंडागर्दी ही वाढलेली आहे. कुठे आका, कुठे टोळी गँग, कुठे रेती गँग अशा स्वरूपाच्या गँग या निघत असल्यामुळे लोकांमध्ये आणि फार मोठी एक भीती आहे आणि दुसऱ्या बाजूला जातीय तेढ आहे आणि परिणामी सद्भावना लयास जात आहे. सद्भावनेचं संवर्धन आणि संरक्षण व्हावं करिता काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि यासाठी सत्ताधारी जर सद्भावनेच्या प्रयत्नाला शांतता नांदावी हे आव्हान करण्याकरता जर अडवत असतील तर हे दुर्दैव आहे. आम्ही विवेकशील आहोत, शांतताप्रिय आहोत, मोहब्बत की दुकान पुढे घेऊन चाललो आहे, त्यामुळे हम वही बनाएंगे वाले नाही, तर शांतता देशामध्ये नांदावी ही आमची एकंदर असणारी सौजन्याची, समन्वयाची आणि सद्भावनेची भूमिका
मार्ग कोणता राहणार?
आहे. या संदर्भामध्ये आमचे शहर अध्यक्ष जे आहेत जे आमदार देखील आहेत, हे या कार्यक्रमाचे संयोजक स्थानिक पातळीवरचे आहेत, ते या संदर्भामध्ये आपल्याला अधिक माहिती देतील.
नॅशनल हेराल्ड प्रकरणात आरोपपत्र दाखल होते आहे, कसं पाहता तुम्ही?
मोदी सरकार सत्तेवरून अकरा वर्ष झाली आणि या अकरा वर्षाच्या दीर्घकाळात त्यांच्या हातात कुठेही काही कुठलीही अनियमितताही सापडलेली नाही. नॅशनल हेराल्ड ही नॉन प्रॉफिट कंपनी आहे, याचा कोणताही लाभ हा शेअर होल्डरला मिळत नाही, कोणत्याही डायरेक्टरला कुठलेही मानधन मिळत नाही, कुठलीही संपत्ती कुठलीही प्रॉपर्टी विकण्याचा अधिकार नाही आणि जेव्हा ही अवसानात जाईल तेव्हा सरकार जमा संपत्ती होईल असं या या नॉन प्रॉफिट कंपनीचं कायदेशीर स्वरूप आहे. त्यामुळे कुठलीही अनियमितता ही होण्याची शक्यताच नाही. मात्र ये सरकार राहुल जी से डरती है और ईडी को आगे करती है.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.